नमस्कार. फ्रीजरमध्ये झाला बर्फाचा डोंगर तर करा चार जबरदस्त उपाय. फ्रीजचा वापर दररोज होतो. बहुतांश घरात फ्रीज असतोच. फ्रीजमध्ये अन्न स्टोअर करण्यापासून मसाले आणि इतर गोष्टी स्टोअर केल्या जातात. फ्रीज हा आपल्या रोजच्या वापरासाठी कितीही उपयोगी पडला तरीही सारखा त्यात बर्फ साचतो. आठवड्याला किंवा पंधरा दिवसातून एकदा फ्रीजरमध्ये बर्फाचा डोंगर तयार होतो. पण हा बर्फाचा डोंगर तोडता तोडता नाकी नऊ येते. फ्रीजरमध्ये वारंवार बर्फ साचण्याला freezerfrost होणे असे म्हटले जाते. कधी चुकून हा साचलेला बर्फ काढण्यास उशीर झालाच तर बर्फाचं पाणी घरभर होते. शिवाय फ्रीजही लवकर बिघडतो. फ्रीज लवकर बिघडू नये तसेच फ्रीजरमध्ये वारंवार बर्फाचा डोंगर तयार होऊ नये असे वाटत असेल तर या चार गोष्टी करून पहा. काही मिनिटात मेकॅनिकशिवाय freezer क्लीन होईल. फ्रीज डिफ्रॉस्ट करण्याच्या सोप्या पद्धती. नंबर एक, गरम पाण्याचा वापर. फ्रीजरमधला बर्फ मेहनत न घेता वितळवायचा असेल तर एका भांड्यात गरम पाणी भरा. गरम पाण्याचे भांडे फ्रीजरमध्ये ठेवा. गरम पाण्याची वाफ बर्फ वितळण्यास मदत करेल आणि बर्फ काही वेळात वितळेल. पण यावेळी फ्रीज बंद आणि डिफ्रॉस्ट मोडमध्ये असल्याची खात्री करा. दोन, फ्रीजचे दरवाजे उघडे ठेवा. फ्रीजचे दरवाजे उघडे ठेवा, यामुळे उष्णता फ्रीजमध्ये जाते आणि बर्फ वितळण्यास मदत होते. फ्रीजच्या खाली जाड कापड पसरवा, जेणेकरून खोलीत पाणी जास्त पसरणार नाही. तीन, हेअर ड्रायरचा वापर. जर तुमच्या घरात हेअर ड्रायर असेल तर तुम्ही त्याच्या मदतीने बर्फ वितळवण्यासाठी मदत घेऊ शकता. freezer उघडा आणि हीट मोडमध्ये हेअर ड्रायर चालू करा. गरम हवेमुळे बर्फ वितळेल. चार, हॉट स्पॅटुलाचा वापर. गॅसवर स्पॅटुला गरम करा आणि त्याच्या मदतीने बर्फ काढण्याचा प्रयत्न करा. यामुळे फ्रीजमधला बर्फ सहज निघेल. धन्यवाद.